अरे बाबा!
काय रे, माझे 500 रुपये कधी देणार?
अरे हे बघ, हे घे तुला 500 रुपये.
भावा, एकेकाळी मी खूप मोठा भाई होतो. मला कोणी हात ला अच्छा, तर आता दाखवतोच याला मी कोण आहे ते. अरे बापरे.
भावा, बहुतेक मला विसरायचा आजार झाला वाटतं.
माझे 10,000 रुपये दे आधी. कसले 10,000? माझ्या लग्नामध्ये ढोल वाजवायला माणसं नव्हती म्हणून माझ्या वडिलांनी ढोल वाजवणारी एक व्यक्ती माझ्या घरी आणली आहे. आता ती व्यक्ती मला 12ही महिने माझा रोज ढोल वाजवते.